ओम शांती. 21 नोव्हेंबर 1981. या मुरलीचं नाव आहे सोडाल तर सुटाल. आज बापदादा आपल्या सहयोगी मुलांना मनोरंजक गोष्टी सांगत आहेत. आज वतनमध्ये बापदादांच्या समोर एक मोठं सुंदर अलौकिक झाड अर्थासहित दिसलं. झाड खूपच सुंदर होतं. झाडाला अनेक फांद्या होत्या, काही लहान, काही मोठ्या, काही जाड, काही बारीक. पण त्या झाडावर वेगवेगळ्या प्रकारचे खूप सुंदर पक्षी बसलेले होते. प्रत्येक पक्षी एकेका फांदीवर बसलेला होता. त्या पक्ष्यांमुळे ते झाड खूप सुंदर दिसत होते. काही पक्षी बापदादांच्या बोटावर येऊन बसत होते, काही खांद्यांवर बसत होते आणि काही बापदादांच्या भोवती चक्कर लावत होते. काही फांद्यांवर बसल्या बसल्याच बापदादांकडे बघत होते. सगळेच आनंदात होते. काही दुसऱ्यांचे बापदादांशी मिलन पाहून खुश होत होते, स्वतः जवळ येत नव्हते. असं दृश्य पाहून ब्रह्मा बाबा टाळी वाजवून त्या मुलांना जवळ बोलावत होते. आओ बच्चे, आओ बच्चे. बाबा बोलावत होते तरी पण पक्षी येत नव्हते. पंखही होते, पंख हलवतही होते, पण आपल्याच पायाने फांदी इतकी पक्की पकडलेली होती, ती सोडतच नव्हते. इच्छा असल्यावरही ते उडू शकत नव्हते. तिथूनच बाबा बाबा म्हणायला लागले, आम्हाला सोडवा, इथून सोडवा, सोडवा. बापदादा म्हणाले, सोडवा सोडवा नाही, पण तुम्ही सोडाल तर सुटाल. पण काही पक्षी इतके चतुर होते की फांदी सोडायलाही तयार नव्हते आणि बाबांची सोबतही त्यांना पाहिजे होती. आणि काही कमजोर होते, भोळे पक्षी होते. सोडण्याची इच्छा होती, पण फांदी सोडण्याचा उपाय सापडत नव्हता. आपल्या भोळेपणात त्यांना हेही समजत नव्हते की ही फांदी सोडायची आहे. अशा पक्ष्यांना पाहून बापदादा म्हणाले, सोडाल तर सुटाल. बापदादांची युक्ती ऐकून काही पक्षी फांदी सोडायचे आणि लगेच पकडून घ्यायचे. फक्त बोलत राहिले, पण उडता पंछी बनून बाबांच्या सोबत समीप मिलनचा अनुभव आणि बेहदच्या सेवेच्या परिक्रमाचा अनुभव करू शकत नव्हते. बापदादा म्हणतात, आता ओळखा मी कोणता पक्षी आहे, कोणत्या प्रकारच्या फांदीला आपल्या बुद्धिरूपी पायाने पकडून ठेवलेले तर नाही? एखादा पुराणा स्वभाव, संस्कार वा एखादी व्यक्ती आठवत तर नाही? शक्ती कमी असल्यामुळे, निर्बल असल्यामुळे फांदीवरच बसून राहाल. प्रत्येक गोष्टीत ब्रह्माबाबांप्रमाणे सोडाल तर सुटाल. हा पाठ पक्का करा. ब्रह्माबाबा पहिलेपासूनच सगळे सोडत गेले. याला म्हणतात जो ओटे सो अर्जुन. म्हणजे बाबांच्या अतिसमीप, समान, कंबाईंड बनून गेले. मायाचे विघ्न वा वेगवेगळ्या प्रकारचे पेपर तर येणारच आहेत. पास होण्यासाठी मी अभ्यास केला तरच पास होईन. इथे पण सगळ्या गोष्टीत मलाच पास व्हायचं आहे. नाहीतर पंछी बनले, सुंदरही आहात, पंखही आहेत, बाबांच्या झाडांवरही बसले आहात, म्हणजे ब्राह्मण परिवाराचेही बनले, पण कोणत्याही प्रकारचे स्वभाव संस्कार वा दुसऱ्यांचे स्वभाव संस्कार पाहण्यात आणि वर्णन करण्याची कमजोरी आहे. एखाद्या व्यक्ती वा वस्तूचे आकर्षण आहे. कोणतेही गुण वा शक्तीची कमी आहे तर बाबांच्या जवळ जाणे म्हणजे श्रीमतचे बोट धरणे असा अनुभव होणार नाही. बाबांच्या प्रत्येक कर्तव्यात सहयोगी म्हणजे बाबांच्या खांद्यावर बसणे. एक आहे नेहमी सहयोगी आणि दुसरे कधी सहयोगी कधी वियोगी. कारण कधीकधी एखादी फांदी पकडून घेता. कोणत्याही गोष्टीत वशीभूत होणे म्हणजे फांदी पकडून बसणे. वशीकरण मंत्र विसरून जाता.
तर वशीभूत होऊन जाता. चक्कर लावणारे पंछी म्हणजे खूप विचार करणारे, हे करून दाखवीन, हे करीन, पण फिरत राहतात, आसपास उडत राहतात. करू, होईन, दाखवू, विचार करू, आसपास चक्कर लावणारे पंछी पण आहेत. सुंदर सगळेच आहेत, कारण बाबांचे बनले. ब्राह्मण बनणे म्हणजे रंग लागणे. रंगही लागला आणि पंखही आले. बापदादा म्हणतात, राम एक आहे, बाकी सर्व सीता आहेत. सीतेला रेषेच्या आतच बसायचं आहे. नेहमी बाबांची आठवण, नेहमी बाबांची श्रीमत. अशा रेषेच्या आत राहणारी खरी सीता. रोज अमृतवेले बाबांची आठवण करा. अमृतवेला आहे पाया. अमृतवेला ठीक आहे तर पूर्ण दिवस ठीक होईल. प्रत्येक पावलात पद्मांची कमाई जमा करण्याचे साधन आहे. प्रत्येक पावलात स्वतःला विशेष आत्मा समजणे. जशी स्मृती असेल तशी स्थिती बनेल. कर्म पण विशेष होऊन जातील. कोणाचे बनले आणि काय बनले हेही लक्षात राहिले तरी कमाई होत राहील. जगातील सर्व आत्मा तुम्हालाच पाहत आहेत. इतके तुम्ही श्रेष्ठ आहात. नेहमी उठता बसता चालता बोलता हीच स्मृती असू द्या की आपलं पार्ट स्टेजवर आहे. नेहमी स्मृती असू द्या की मी बेहद विश्वाच्या स्टेजवर आहे. तर स्वतःच्या कर्मावरही लक्ष राहीन. नेहमी बाप समान, जे बाबांचे गुण ते मुलांचे गुण, जे बाबांचे कर्तव्य ते नेहमी मुलांचे कर्तव्य. प्रत्येक संकल्पात आणि कर्मात बाप समान, याला म्हणतात समीप आत्मा. जे समीप स्थितीवाले आहेत ते नेहमी विघ्नविनाशक असतील. अनेक वेळेची विजयी आहेत ही स्मृती असेल तर विघ्नविनाशक बनून जाल. अनेक वेळा झालेली गोष्ट पुन्हा करत आहात असे सहजयोगी.
समर्थ आत्मा म्हणजे व्यर्थपासून दूर, संकल्पातही व्यर्थ नाही. समर्थ युग, समर्थ बाप आणि समर्थ आत्मा. नेहमी लक्षात ठेवा की मी समर्थ युगाचा वासी आहे, समर्थ बाबांचा मुलगा आहे, समर्थ आत्मा आहे. वेळेची आठवण असेल तर वेळेप्रमाणेच कर्म होतील. ओम शांती.